नाचतोय. अरे इकडे उडाले.
शुभमंगल आली लग्न घटी समीप नवरा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कोकणातल्या गावी आलो आहे. माझ्या मागे पाहत असाल आमच्या गावची शाळा, आदर्श विद्यालय. तर आज आहेत तुळशीची लग्न. हे बघा मित्रांनो, अंगणांची हालत बघा. ही बघा, जोरदार पाऊस चार दिवस पडला आहे. हे बघा इकडे पण, हे बघा अंगणे तर सारवत आहेत. हालत बघा काय आहे. तुम्हाला ना किल्ला दाखवतो मी, किल्ला. तर हा बघा अशा प्रकारे हा किल्ला बनलेला इकडे, विजय विजयदुर्ग किल्ला.
नाही उद्या यो.
तर ह्याची व्हिडिओ आहे ना उद्या पाहायला, दुसऱ्या दिवशी दुसरी आपली व्हिडिओ येणार ना, त्यात त्यात पूर्ण किल्ल्यांचे सर्व गावात जेवढे पण किल्ले बनले ते पाहायला मिळणार आहे. हे बघा आता हेमंतच्या वाड्याच्या इथे आलो आहे मी, जिथे गुरु आहे तिथे. तुम्हाला दाखवतो बघूया. आतमध्ये हेमंतचे बाबाच आहेत. हे बघा, हे बघा गुरु आहेत आतमध्ये. हे बघा साफसफाई चालली आहे. गुरु सर्व आपल्याकडे बघायला लागली. नवीन माणूस कोण आलाय? हा बघा आपल्याला हुल देतोय, हुल देतोय आपल्याला, घाबरवतोय घाबरवतोय. प्रेमाने हात फिरवायचा, प्रेमाने. तो बैल आहे ना, तो तो हरामी आहे तो बैल, तो मारायला येतो सर्वांना. तेव्हा तिकडे बघतोय. हा बघा, या या या. आणि हा बघा, हा छोटासा बघा पाडा आहे की पाडी आहे ही. हे बघा ही पाडी मस्तपैकी छोटीशी, ही घाबरते आपल्याला. या या या. तर अशा प्रकारे प्रकारे गावाला अशी गुरु आहे. हा बघा इकडे पंकज झालाय ब्रश करत करत. हा उठा, टाइम आहे तुझा, शेण जमवायला आहे. आज तुळशीचे लग्न आहेत ना, म्हणून अंगण्याकडे सर्वांना घाई झाले. पण अंगणे काय आज कोणाचे होणार नाही तसे पण, कारण की पाऊस जोरदार पडलेला आहे, काय अर्थच नाही अंगणा करून. आणि आज पण पडू शकतो. तर मित्रांनो, सकाळी तुम्हाला सांगितलंच की आज तुळशी लग्न आहेत, पण आता रात्र झाली आहे, नऊ वाजलेले आहेत आणि नऊच्या नंतरला आमच्याकडे तुळशी लग्नाची सुरुवात होते. पण तुळशी लग्न सुरुवात होण्याच्या आधी इकडे पावसाची मागे हे बघा सुरुवात झाली आहे, जोरदार पाऊस पडत आहे. संध्याकाळी तरी पण सातच्या आसपास पावसाची सुरुवात झाली आणि अजून नऊ, आता नऊ वाजलेत. आणि बोललो की तुळशी लग्नापर्यंत पाऊस जाईल तरी, पण काय पाऊस जात नाही. बघा माझ्या मागे, हे बघा जोरदार असा पाऊस पडत आहे. तर बघूया, जर पाऊस गेला तर तुळशी तुळशी लग्न होतील. लोकांनी बावला बावली सुद्धा बनवले आहे तुळशी लग्नासाठी. तर आता बघूया कसं काय ते. सर्वांच्या घरी दिवे सुद्धा लावलेले तुळशीच्या इथे, पण पाऊस आला त्यामुळे दिवे सुद्धा काढले गेलेत. किल्ले बनवत होते लोक. उद्या सर्वे आहे शाळेतून, प्राध्यापक आणि शिक्षक वगैरे बाकीची मंडळी सर्वे करणार आहेत. पण काय पाऊस पाऊस पूर्ण वाटोळा करतोय. बघूया कसं काय होतंय ते, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार आहे अजून. तर मित्रांनो दहा वाजलेले आहेत आणि दहा वाजले आणि आता थोडा पाच मिनटं आधीच पाऊस गेला आहे. बघा माझ्या मागे सार्थक आहे. आणि आता बार वगैरे फोडण्याची म्हणजे बॉम्ब वगैरे फोडण्याची वेळ झाली आहे आणि तुळशी लग्नाची सुद्धा वेळ झाली आहे. बघा याच्या हातात बघा, हे बघा, हे कुठले आहेत?
Triple shot.
Triple shot असे आदर्शकडे पण आहे बघा, आदर्श पण आला आहे. हे बघा तुझ्याकडे दाखव किती आहेत. हे बघा थैली भरलेली आहेत आणि बाकीचे सुद्धा गावात वाजत आहेत. मी मला दाखवता जातोय पुढे.
हातात फुटायचे माझ्या. तुला करापली.
शुभमंगल आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा, गयो ते मधुपर्क पूजन करा, अंतरपटा ते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करता, दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबलान करणे, कुर्या सदा मंगलम शुभमंगल अतिशुभ लग्न. ओके.
अरे इकडे उडाले.
हेमंता पीछे देखो हेमंता.
थांबा, खरोखर उचलतोय तुमची धावा धावा करू.
अगं पाय बी.
शुभमंगला सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायकम चिंतामणी देऊळ लेण्याद्री गिरिजात्मकं वरदौ विघ्नेश्वर ओजर ग्रामे राजसौतितो गणपती कुर्या सदा मंगल मंगल सावधान लग्न सावधान सावधान.
तर मित्रांनो अशा प्रकारे तुळशी लग्न तुम्ही पाहिले असतील आणि लाईटसुद्धा गेले आहे. हे बघा रात्री साडे अकरा वाजलेले आहेत, लाईट पूर्णपणे गेलेली आहे इकडेची आमच्या आमच्या गावात पूर्ण. आणि महत्त्वाचं म्हणजे पाऊस सुरुवात झाली आहे जोरात. तर आजची ही व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ अशा पुढच्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.